राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. खरीप ई पीक पाहणीचे 3-13 सर्व्हर चालत नसल्यामुळे 22 दिवसांमध्ये फक्त 60% पिकांचीच नोंद करण्यात आली. प्रत्येक तालुक्यामध्ये 10 गावे स्मार्ट इंटेलिजंट करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. पावसाने देशभरामध्ये 12 बळी घेतलेले असून जम्मू काश्मीर, झारखंड, राजस्थानच्या काही भागामध्ये पूरस्थिती कायम. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्येच 29 पर्यंत पाऊस असणार आहे. राज्यामधील काही जिल्ह्यामध्ये 29 ऑगस्टपर्यंत पाऊस सुरू राहणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्येच हलका ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींची आता eKYCद्वारे फेरपडताळणी होणार. बोगस लाभार्थी वगळण्यासाठी राज्य सरकारचा हा मोठा निर्णय असणार आहे. या महिला ठरल्या अपात्र. यामध्ये कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत बघा. एकाच कुटुंबामधील 2पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेणे हे अपात्र ठरणार आहे. आयकर भरणाऱ्या महिलांनी योजनेचा लाभ घेणे सुद्धा अपात्र ठरणार आहे. शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेताना माहिती लपवणे या महिला सुद्धा अपात्र ठरणार आहे. काही प्रकरणामध्ये महिलांच्या नावे पुरुषांनी अर्ज केलेले असतील तर ते सुद्धा आता अपात्र ठरणार आहेत. निलंगा तालुक्यामध्ये पावसामुळे पिकांना फटका बसलेला असून मुगाला कोंब, सोयाबीन, उडदाला सुद्धा फटका बसलेला आहे. नुकसान भरपाई देण्याची केली जाते मागणी. बेलकुंड उपसा जलसिंचन योजनेला मुख्यमंत्र्यांकडून 190 कोटींची मंजुरी देण्यात आलेली आहे. 3000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. आमदार पवारांच्या पाठपुराव्याला यश. जिओ टॅगिंगच्या अटीमुळे शेतकरी त्रस्त झालेले असून शेतपीक नुकसानीची नोंदणी करत असताना शेतकऱ्यांना आता खूप साऱ्या अडचणी निर्माण होत आहे. आता नोकरी नको तर उद्योजक व्हा. 1600 तरुणांना मिळणार कर्ज. सोलापूर जिल्हा उद्योग केंद्र, महिलांना मिळणार 35% अनुदान. रेशन eKYCला मुदतवाढ मिळालेली असून पुरवठा विभागाची माहिती eKYC करण्याचे करण्यात आले आवाहन. आरक्षणाचा गुलाल उधळूनच परतणार, मनोज जरांगे यांचे समाजबांधवांना आव्हान. माजरसुंबा येथे इशारा बैठक संपन्न. पिके पाण्यामध्ये गेल्याने आशेवरती फिरले पाणी. वैजापूर येथे डोंगरथडी भागातील शेकडो हेक्टर शेतामध्ये अजूनही तडे साचलेले असून शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 9,500 घरकुले अंतिम टप्प्यामध्ये. 46,000 लाभार्थ्यांना पहिला तर 16,000 लाभार्थ्यांना दुसरा हप्ता वर्ग. ग्रामीण विकास योजनेअंतर्गत 50,000 घरकुलांचे उद्दिष्ट. अटल भूजल योजनेमधून महाराष्ट्राला 643 कोटी रुपयांचे बळ. राज्यामधील भूजल पातळी वाढवण्यासाठी केंद्राचा मेगा प्लॅन. निधी वापरामध्ये महाराष्ट्र आघाडीवरती. पावसामुळे कोमजलेल्या पिकांना संजीवनी मिळाली. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. पूर्व भागामध्ये दमदार पावसाची प्रतीक्षा.
तालुक्याच्या ठिकाणी जर शिकत असाल तर घ्या 38,000 रुपयांचे अनुदान. सावित्रीबाई फुले आधार योजना इतर मागासवर्गीयांसाठी 12वीनंतर शिक्षणासाठी योजना. सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक अटी काय आहेत बघा. 12वीला किमान गुण 60% असायला हवे. भाड्याने राहत असलेल्या जागेचा करारनामा, स्थानिक रहिवासी नसल्याचा प्रतिज्ञापत्र, शासकीय वसतिगृहामध्ये राहत नसल्याने प्रतिज्ञापत्र, महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतल्याचा सुद्धा पुरावा लागणार आहे. जिल्हा बँक वसंतदादा कारखान्याची 4 एकर जमीन विकणार. संचालक मंडळाची मंजुरी. 58 कोटींच्या थकबाकी वसुलीसाठी कारवाई करण्यात येणार. लाडक्या बहिणींची होणार फेरपडताळणी. 26,34,000 बोगस लाभार्थ्यांचा सन्मान निधी थांबवला जाणार. बिहारमध्ये सर्व लक्ष मतचोरीवरती, राहुल गांधी यांचे प्रतिपादन. निकालानंतर मुख्यमंत्रीपदावरती चर्चा सुरू. रक्कम येणे बंद झाली, लाडकी बहीण रुसली. अनेकांची रक्कम जूनपासून बँकेकडे वर्ग न झाल्याने नाराजी व्यक्त. योग्य वेळेत शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संगमनेर येथील सभेमध्ये ग्वाही देण्यात आली. पत्रकारांशी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हटले बघा. महायुती शासनाने राज्यामधील जनतेच्या हिताचे निर्णय घेतलेले आहे. शेतकरी तसेच लाडक्या बहिणी महायुतीवरती विश्वास दाखवलेला आहे. सध्या आपल्याला तारेवरची कसरत करावी लागत आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद केली जाणार नाही. वेळेतच तसेच शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी केली जाईल, अशा प्रकारची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी संगमनेर येथे दिली. 10 अश्वशक्ती म्हणजेच 10 HP क्षमतेच्या वीज बिल माफीबाबत कॅबिनेटमध्ये मार्ग काढू, द्राक्ष बागायतदारांच्या मागणीवरती अजित पवार यांची ग्वाही. मतचोरीचे आरोप म्हणजे पराभवानंतर स्वतःची समजूत काढण्याचा प्रकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना टोला. भारत हे जर्मनीकडून घेणार 6 अत्याधुनिक पाणबुड्या, 70,000 कोटींचा करार करण्यात आलेला असून इस्रायलकडून खरेदी करणार रॅफेल क्षेपणास्त्रे. शिर्डीमध्ये लाडू प्रसाद 50% महागला, आता 20 ऐवजी 30 रुपयांमध्ये मिळणार 2 लाडू. नागपूरजवळचे सातनवरी गाव झाले देशामधील पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. राज्यामधील प्रत्येक तालुक्यातील 10 गावांसह 3500 गावे हे स्मार्ट होणार. शेती, आरोग्य सेवा व इतर कोणतेही काम डिजिटल मिळेल. अत्याधुनिक सुविधा सुद्धा मिळतील. घरी बाप्पांच्या दर्शनाला या भेटू, राजांचे उद्धव ठाकरे यांना निमंत्रण. ठाकरे बंधू एकत्र गणेश दर्शनाचा योग साधणार. ओबीसींच्या विरोधी भूमिका घेऊन राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न केला जातोय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा आरोप केला जातोय. जरांगे हे महाराष्ट्राला अराजकतेकडे नेत आहेत असे सुद्धा ते यावेळी म्हटले. व्यापाऱ्याचे 4.6 कोटी रुपयांचे सोने लुटले. समृद्धीवरील घटना, 14 लाख रुपयांचे सोने जप्त केले.
दरडी कोसळल्या, रस्त्यांना मधोमध तडे, पूलही खचले. सातपुड्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून नर्मदा खोऱ्यातील गावांचा संपर्क तुटला. निवडणूक आयोग भाजपाचे साटेलोटे मतांची चोरी करू देणार नाही असे राहुल गांधी म्हणाले. संस्थात्मक पद्धतीने मतांची चोरी होत असल्याचा केला आरोप. इंडियाचा असेल एकच जाहीरनामा. हुंड्यासाठी पत्नीला जाळले, पतीवरती पोलिसांचा गोळीबार, 35 लाख रुपयांसाठी लावला होता तगादा. आता तुमचे घर घेण्याचे स्वप्न महागणार. बांधकाम साहित्यावरील आयात शुल्कामुळे घरबांधणी खर्चामध्ये वाढ झालेली आहे. अफोर्डेबल हाऊसिंग सेक्टरसह मिड सेगमेंट अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्वसामान्यांच्या खिशाला झळ पोहोचणार. दहिगाव गावंडे परिसरातील शेतरस्त्यांची बिकट अवस्था झालेली आहे. शेतकऱ्यांना करावी लागते तारेवरची कसरत, शेतामध्ये पोहोचणे सुद्धा कठीण. पातूर तालुक्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची काँग्रेसची मागणी. 5 दिवसाच्या पावसाने पूल खचले, रस्ते उखडले, संकटानंतर सुद्धा उपाययोजना शून्य आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान 30 पेक्षा अधिक रस्त्यावरून पूर तर 15हून अधिक पूल पाण्याखाली गेले. रस्ते तसेच पुलांची दयनीय अवस्था झाली. कमवा आणि शिका, मुलींना दरमहा 2000 रुपये मिळणार. उच्च व तंत्रशिक्षण विभागाची योजना, आराखड्याची तयारी सुरू. उजनी धरणामधून भीमा नदीपात्रामध्ये 15,000 आणि दौंड येथून 19,000 क्युसेकचा विसर्ग. विसर्ग घटला. भीमा पाणलोट क्षेत्रातील पाऊस थांबल्याने भीमा नदीकाठच्या गावांना मिळाला मोठा दिलासा. साठवलेला कांदा सडू लागल्यामुळे उत्पादक सापडले अडचणीमध्ये. निर्यात सुरू होऊन सुद्धा बाजारामध्ये अपेक्षित दरवाढ नाही. शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशा. 66,000 टन खते आली तरी सुद्धा मनमाड जिल्ह्यामध्ये सर्वत्र टंचाई. खत विक्रेत्यांचे लिंकिंग धोरण कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे आता कारवाईची केली जाते मागणी. म्हणे शासन चालू महिन्याचे वेतन गणेशोत्सवापूर्वी देणार. 14,000 शिक्षकांसह कर्मचाऱ्यांचे जुलैचे वेतन थकले. 975 आश्रमशाळांमधील कर्मचाऱ्यांपुढे विघ्न. 600 विवाह प्रमाणपत्र रद्दी, नवविवाहितांची नोंदणी ठप्प. बारकोडाअभावी आधार केंद्राकडून मिळतोय नकार. किसान सन्मान जमा, नमो महासन्मान मात्र लटकला. सोयगाव तालुक्यातील तब्बल 16,000 शेतकऱ्यांना आता नमो सन्मान महायोजनेची प्रतीक्षा. शेतामध्ये रानडुकरांचा आहे दोष. मका, भुईमुंग, कपाशीचे पीक जमीनदोस्त. वैजापूर, कन्नड, सिल्लोड तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेले असून निलगाई, हरणींचे उपद्रव वाढले. सरकार आहे निधी द्यायला पण शेतकरी नाहीत घ्यायला. कृषी विभागापुढे पेच. अर्ज केलेल्या 13,000 शेतकऱ्यांनी कागदपत्रेच अपलोड केली नाही. 5 कोटी रुपये वाटणार तरी कसे? हमीभावाने कापूस विकायचा तर कपास किसान ॲप्लिकेशनवरती करा नोंदणी. नोंदणी नसेल तर CCI घेणार नाही कापूस. अतिरिक्त पदावरती बदली झालेल्या शिक्षकांना रुजू होण्यासाठी आदेश देऊ नये. संच मान्यतेनुसार पद नसताना पदस्थापनेवरती शिक्षकांचा आक्षेप.
STचे लोकेशन कसे करणार? लाईव्ह ट्रॅकिंग ॲप्लिकेशन कधी सुरू होणार? यंदा सुद्धा 15 ऑगस्टचा मुहूर्त हुकला. 5 वर्षांपासून ॲप्लिकेशनची प्रतीक्षा, प्रवाशांची होणार गैरसोय. फार्मर ID असून सुद्धा डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी द्यावी, नमिता मुंदडा यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी. ॲग्रीस्टॅकने 2.25 लाख शेतकऱ्यांना मिळाला ID. Hingoli जिल्ह्यामध्ये 3,63,990 खातेदार असून फार्मर ID आवश्यक असणार. खत विक्रीसाठी जुन्या पॉस मशीनचा वापर होणार बंद, नवीन मशीनचा करावा लागणार वापर. शेतामध्ये साचलेल्या पाण्याने पिकांना मोठा धोका असून वसमत परिसरामध्ये पाण्याचा निचरा वेळेवरती करावा लागणार, त्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. 5 महिन्यांपासून रखडले शिवभोजन केंद्रांचे अनुदान. केंद्र चालक अडचणीमध्ये अनुदान मिळत नसल्याने गत 5 वर्षांपासून सुरू असलेली ही योजना किती दिवस तग धरणार? सर्किट हे पाणी नारळांनी गाठला दराचा उच्चांक. सोने चांदीमध्ये सुद्धा पुन्हा तेजी आलेली असून सर्वसामान्याचे बजेट कोलमडले. महिलांना पोषण बागेचे प्रशिक्षण. खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्राचा पुढाकार. 100पेक्षा जास्त महिलांना बियाणे संचाचे वितरण. निम्न दुधना प्रकल्पामध्ये 72% पाणीसाठा. यंदा मागील वर्षीच्या तुलनेमध्ये 4 पट पाणीसाठा झालेला असून 75% जलसाठा पूर्ण झाल्यानंतर सोडणार धरणातून पाणी. पाणीदार लातूर 30 प्रकल्प 100% भरलेले असून लातूर जिल्ह्यामधील मांजरा, तेरणा, रेणा नद्या पुन्हा जिवंत. 35 बॅरेजमध्ये सध्या 51.25% पाणीसाठा. पिण्याच्या पाण्याची आता चिंता मिटली. पीक कर्ज वाटपामध्ये जिल्हा बँकेची आघाडी ठरलेली असून 1004 कोटी 28 लाख रुपयांचे वाटप करण्यात आले. 108% उद्दिष्टपूर्ती. वयोमर्यादा ओलांडणाऱ्याला नाही आडकाठी. राज्यामध्ये होणार 15,631 जागांची पोलीस भरती. उदगीरामध्ये नवीन मुगाची आवक सुरू झालेली असून हरभरा तसेच तूर सोयाबीनचे दर घसरलेले आहे. बाजार समिती सणासुदीच्या काळामध्ये डाळी खाद्यतेलाचे भाव उतरण्याचे ग्राहकांना आशा. मागील पंधरवाड्यामध्ये हरभरा 6,600 रुपये तर सोयाबीन 4,800 रुपये प्रति क्विंटल दराने विक्री होत आहे. त्यामुळे डाळी तसेच खाद्यतेलाच्या दरामध्ये वाढ झालेली होती. पूरग्रस्तांनी पालकमंत्र्यांसमोर व्यक्त केला संताप. 7 दिवसानंतर पालकमंत्री अतुल सावे पूरग्रस्त हंसाळा गावामध्ये पोहोचले. मोजक्याच जणांना नुकसान भरपाई मिळाल्यामुळे ग्रामस्थांचा आक्रोश. लोहा तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून पंचनाम्याला सुरुवात झालेली आहे. 5 पिढ्यांच्या आर्थिक सिंचनाच्या प्रकल्पामधून प्रयत्न. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाविरोधामध्ये कामरीमध्ये शेतकऱ्यांचा महाएल्गार. रोजगार हमी योजनेची रक्कम टाकली मृत व्यक्तीच्या खात्यामध्ये. चांदूर रेल्वेच्या सेंट्रल बँकेचा कारभार, लाभार्थी कुटुंबाची उपासमार होत आहे.
ई पीक पाहणीमध्ये 10 दिवसांपासून सर्व्हरचा खोडा, कसा नोंदविणार पेरा, शेतकरी वैतागले. DCS mobile application चालेना, ऑनलाईन पेरा वाटणार तरी कसा? कॉटन बेल्टमध्ये कपाशीवरती आकस्मिक मर, संततधार पावसाचा फटका, शेतामध्ये पाणी साचल्याने उद्भवली स्थिती. पावसाचा फटका आतापर्यंत 45,000 हेक्टर बाधित झालेले असून 5 व्यक्तींसह 38 जणांचा मृत्यू झाला. अमरावती जिल्ह्यामध्ये 821 घरांची पडझड झाली. पोंभुर्णा परिसरामध्ये सुद्धा शेतपिकांच्या ई पीक पाहणीला सर्व्हरचा खोडा, शेतकरी त्रस्त झालेले असून विविध योजनांपासून मुकावे लागण्याची भीती. गडचिरोली जिल्ह्यामध्ये संयुक्त खते उपलब्ध असून मात्र युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांची धांदल होत आहे. 6,000 टन खत आवश्यक असून निंदणानंतर मागणी वाढणार, काळाबाजार होण्याची होते शक्यता. महिनाभरामध्ये सरासरी 292.2 मिलीमीटर पावसाची गरज. गोंदिया जिल्ह्यामध्ये 1220.3 मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता, पावसाअभावी पडले आहे तूट. पंचनामे करून नुकसानीचे प्रस्ताव सादर करा, अधिकाऱ्यांना दिले निर्देश. पालकमंत्र्यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्याचा प्रयोग, पारंपरिक शेती सोडून रेशीम उद्योगामध्ये कमवले 14 लाख रुपये. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पांढरकवडा तालुक्यातील शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, अनेकांनी घेतले बँक तसेच खासगी सावकाराकडून कर्ज. पंचगंगेची पातळी 3.5 फुटांनी उतरली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उघडझाप पाऊस सुरू असून अद्याप 31 बंधारे पाण्याखाली आलेले आहे. धरणामधून विसर्गही झाला कमी. शिरोडमध्ये नदीकाठचे पिके कुजू लागली. लाडकी बहीण योजनेच्या गैरवापराची आता चौकशी सुरू झालेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरामध्ये माहिती दिली. द्राक्ष उत्पादकांच्या मागण्याबाबत सरकार सकारात्मक असून अजित पवार म्हणाले, वाकड येथे झाले महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाच्या अधिवेशनाचे उद्घाटन. गणेशोत्सवामुळे भाज्यांना वाढली मागणी, दर परवडेना. अतिवृष्टीमुळे भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झालेले असून आवक घटल्यामुळे दरवाढ झाली. सांगली जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये दररोज सौर प्रकल्पांमधून 2500 युनिट वीज, 5 कोटी रुपयांमधून सौर प्रकल्प, शिल्लक वीज महावितरणाला. मोबाईलने eKYC करा, 5 लाख रुपयांचे कवच मिळवा. सांगली जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत eKYC मोहीम सुरू करण्यात आली. शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा योजनेकडे पाठ फिरवलेली असून नोंदणीमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये मोठी घट झालेली आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाल्याने शेतकऱ्यांचा हिरामोड झाला, भरपाई मिळण्यामध्ये येणार अडचणी. पावसाचे दमदार पुनरागमन, सातपुड्यामध्ये अतिवृष्टीचा दणका बसलेला असून अक्कलकुवा तालुक्यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. नर्मदा काठावरील गावपाड्यांचा आता संपर्क तुटलेला आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.